जय शंकर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत श्री शंकर महाराजांच्या गोष्टीतील गोष्ट नंबर तीन, शंकरने घर सोडले. दिवसामागून दिवस जात होते. शंकर हळूहळू मोठा होत होता. त्याच्या तपस्येत, ध्यानधारणेत गती वाढत होती. त्याचे रानात जाणे सुरूच होते. तेथे शंकरची आता पशुपक्ष्यांशी गट्टी जमली होती. त्यांच्याबरोबर शंकरचा वेळ जात असे. शंकर जसजसा समजदार होऊ लागला तशी त्याला भक्ती मार्गाचीही गोड गोडी लागली. अंतापूर गावातल्या मंदिरात रोज सायंकाळी भजनाचा तर कधी कीर्तनाचा कार्यक्रम होत असे. शंकरचे आई-वडील त्याला मंदिरात घेऊन जात असत. तेथील भजन कीर्तनात तो रंगून जात असे. हळूहळू शंकरही भजनात मा भाग घेऊ लागला. देवाचे नामस्मरण करू लागला. ते बघून माता-पित्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. शंकरच्या बाळलीलांना चिमणाजी आणि त्याच्या पत्नी आनंदून जात असत. ते दोघे शंकरची अधिक काळजी घेत. शंकर प्रत्यक्ष शिवाचा अवतार असल्याची दोघांचीही खात्री पटली होती. त्यामुळे ते शंकरला फार जपत असत. त्याच्यासोबत त्याची शिव आराधना करू सुरू ठेवीत. दिवसामागून दिवस जात होते. शंकर हळूहळू मोठा होत होता. त्याचबरोबर शंकरची ध्यानधारणा, अध्यात्म, ईश्वरचिंतन यात दिवसेंदिवस प्रगती होत होती. तो अधिकाधिक अंतर्मुख होत होता. विचारमग्न होत होता. आई-वडील त्याला जीवापाड जपत होते. बालावस्था संपून शंकरची किशोरावस्था सुरू झाली होती. त्याचे तेज वाढत होते. त्याच्या बोलण्यात आत्मविश्वास वाढला होता. शंकर साधासुधा नाही, तो दैवी अवतार आहे याची आईवडिलांना नव्हे तर गावकऱ्यांनाही खात्री पटली होती. कारण शंकरच्या बोलण्याची अनुभूती अनेकांना आली होती. अशा तेजस्वी पुत्राचे आपण आई-वडील आहोत याचा त्यांना खूप आनंद वाटत होता. एके दिवशी मात्र एक आश्चर्यकारक घटना घडली. त्यामुळे चिमणाजी आणि त्याची पत्नी हादरली. त्याची त्या दिवशी शंकर धीरगंभीर आवाजात म्हणाला, आई बाबा, मी आज एक महत्त्वपूर्ण विषय घेतला आहे. त्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. शंकर कोणती माहिती देतो याची दोघांना उत्सुकता लागली. ते कान देऊन शंकरचे बोलणे ऐकू लागले. शंकर त्यांना म्हणाला, आई बाबा, मी तुमचा मुलगा आहे हे ते खरे आहे. पण माझ्या जीवनाचा हेतू खूप वेगळा आहे. हे तो हेतू पूर्ण करण्यासाठी मला कायमचे घराबाहेर जावे लागेल. कारण घरात राहून माझा हेतू पूर्ण होणार नाही. तेव्हा मला घर सोडण्याची परवानगी द्यावी. मी घराबाहेर जाऊन माझे कार्य करावे असा दैवी संकेत आहे. आपल्या मुलाचे हे बोलणे ऐकून दोघांना धक्काच बसला. आईच्या डोळ्यात तर अश्रू दाटून आले. आई रडवेल्या आवाजात म्हणाली, अरे बाळा, काय बोलतोस तू? काही विचार तरी केला आहेस का? तुझं वय किती लहान आहे. एकटा जाशील कुठे? राहशील कुठे? खाशील काय? याचा जरा विचार कर. आई, मी आता लहान राहिलो नाही. मला पूर्ण समज आली आहे. दैवी संकेत मला समजला आहे. त्यानुसार वागणे मला भाग आहे. तेव्हा मला तुम्ही आनंदाने जाण्याची परवानगी द्या. शंकर म्हणाला. अरे बाळा, तूच तुम आमच्या जीवनाचा खरा आधार आहेस. तुझ्याशिवाय आम्ही जगणार कसे? आ बाबा कळवळून म्हणाले. बाबा, तुम्ही जराही काळजी करू नका. तुम्हाला लवकरच जुळी मुले होणार आहे. तेच तुम्हाला सांभाळ करतील, काळजी घेतील. माझी काळजी करू नका. शंकरने भाकीत केल्यानुसार लवकरच चिमणाजीच्या पत्नीला दिवस गेले. नऊ महिन्यानंतर त्यां त्यांनी जुळ्या मुलांना जन्म दिला. त्यामुळे त्यांच्या घरात आनंदी आनंद झाला. त्यानंतर काही दिवसानंतर शंकरने चिमणाजीला दाम्पत्याचा आणि अंतरपूरला नमस्कार करून त्या गावाचा निरोप घेतला. शंकर आता आपल्या ध्येया मार्गावर निघाला. धन्यवाद. तुम्ही मित्रांनो, तुम्ही जर मागील गोष्टीतली भाग पाहिला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला तो अपलोड केलेला आहे, तो सर्वांनी बघा ही विनंती. जय शंकर.